आहा, बघा मित्रांनो, वा
भारी.
बघा मित्रांनो, मस्त मजा येत आहे, मासे मस्त भेटतात. अरे बाल्टीमध्ये बघा यार. तू इधर आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाण्याचा डोह उपसण्यासाठी आलो आहोत आणि त्याच्यासाठी आपण पंपचा वापर करणार आहोत. पेट्रोल पंप आपण वापरणार आहोत आणि या खड्ड्यामध्ये जे मासे आहेत ते आपण पकडणार आहोत. आम्ही सर्व ठिकाणी शोधून घेतलं आणि चार पाच ठिकाणी असे मोठे खड्डे होते आणि त्याच्यामध्ये कोणत्या खड्ड्यामध्ये जास्त मासे आहेत ना तो खड्डा आम्ही उपसण्यासाठी निवडला आहे आणि हाच खड्डा आहे ज्याच्यामध्ये चार पाच खड्ड्यापेक्षा जास्त मासे आम्हाला पोहताना दिसले. तर हा खड्डा आपण आता पाणी याच्यातला बाहेर काढू आणि त्याच्यानंतर पाणी बाहेर गेल्यानंतर जे मासे उरतील ते आपण पकडणार आहोत. खूप मजा येणार आहे. आपल्याजवळ पंप आहे आणि या पंपने आपण सर्व पाणी आता बाहेर फेकू. मोठा पंप आहे आणि हा पेट्रोल पंप आहे. इथून पाणी आतमध्ये खेचेल आणि इथून बाहेर फेकेल. आणि हा पाईप आहे, या पाईपाच्या मदतीने आपण पाणी बाहेर खेचू. आता याच्यामध्ये आपण फ्यूल टाकू, पेट्रोल.
पाणी थोडं टाक.
मित्रांनो, आता आपण पंप स्टार्ट केलाय आणि पंप स्टार्ट केल्या केल्या बघू शकता तुम्ही, पाण्याचा जो खड्डा आहे तो आता हळूहळू पाणी त्याच्यामधनं कमी होत चाललाय. आपण सर्व पाणी कमी करू, जेवढं आपल्याला शक्य होईल ना तेवढं मशीनच्या सहाय्याने पाण्याने कमी करू आणि उरलेलं पाणी आहे ना तो आपण बाल्टीच्या मदतीने उपसणार आहोत. बघा, ही बाल्टी पण आणली. जर या खड्ड्यामध्ये पाणी उरला तर आम्ही तो बाल्टीने उपसणार आहोत. म्हणजे याच्यामध्ये पण आपल्याला मेहनत करायला लागणारच आहे. पूर्वीच्या काली जे खड्डे उपसायचे तेव्हा सर्व खड्डे बाल्टीच्या सहाय्याने उपसायचे आणि त्याच्यासाठी तीन चार तास लागायचे. आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही पण असे बाल्टीने खड्डे उपसले. आता आपल्याजवळ पंप आहे, तर पंपाच्या सहाय्याने आपल्याला जेवढी मदत भेटेल तेवढी आपण मदत घेऊ आणि बाकीचा उरलेला पाणी आपण बाल्टीने बघू शकता. आता मासे पण पोहायला लागलेत, म्हणजे जसं पाणी कमी होतं तसे माशांचे चळवळ दिसायला लागले, हालचाल पाण्यावरती दिसायला लागले. यश आणि सुशीलने पंप पकडलाय कारण पंपला प्रेशर खूप आहे, पंप जागेवरून हालतोय. मित्रांनो बघा, आता जो खड्डा पाण्याने भरलेला होता त्याच्या आता दोन भाग झालेले आहेत. एका साईडला पाणी अडकलं आहे आणि आपण जिथे पाईप लावला त्या साईडचा तर पाण्याचा संपत आलेला आहे पूर्ण. थोडा थोडा पाणी आहे तो वाहून कमी होणार आहे आणि आपल्या पंपाला सर्व पाणी तो बाहेर पडतो.
ए हवा पकड़ रहा है अभी, जा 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 पंप के पास, सीधा पकड़.
बघा मित्रांनो, आता सर्व पाणी आपलं सुकत झालेलं आहे. मित्रांनो आता आपण पंप बंद केलेला आहे. तिकडे सर्व पाणी आहे ना तो उसपलेला आहे आणि हा जो आपला पाण्याचा खड्डा होता तो तीन भागामध्ये आता डिवाइड झालेला आहे. बघा इकडे मायाला एक मासा भेटलाय. आपण मासे पकडायला सुरुवात केली.
ओ सॉरी.
पकडला यश पण तिकडे. अ, सगळे किती रे माया एकच एक. बघा मित्रांनो, यशने थोड्याच एकदम छोट्याशा भागामध्ये एक मासा पकडला.
भारी
बालदीन ठेव. बघा मित्रांनो मासे तिकडे आहेत.
मगारी.
मजा येते असे फटीमधून मासे पकडायला.
ओ भाई
हा हा ए सुशील आहे, सुशील आकलो आकलो येऊन दे मला. आहा बघा मित्रांनो मजा आहे. मासे पकडू आणि ते बालदीमध्ये ठेवू. बघा मित्रांनो आले आले खड्ड्यामध्ये मासे लपून बसले. पाणी जसं कमी होतं ना तसे खड्ड्यामध्ये मासे नाही म्हणजे आहे बघ.
यश
बस ये बघ गेला.
यश हो रे आता बघूया इकडे एक एकूण घालते तिथे कोणी किती शिंगायचे काय आमची मुरा हम्म
हम्म हम्म
हम्म काहीतरी आहे ना शिकमोरा बघा माया
ना तो सुकडी में. ओए
सुशील इधर इधर. वा
या भारी.
बघा मित्रांनो, मस्त मजा येत आहे, मासे मस्त भेटतात. हो रे, बाल्टीमध्ये बघा या, बाल्टीमध्ये बघा मासे. हे छोटे आणि ते आपण सोडून देऊ. हा चला, या खड्ड्यामध्ये अजून मासे खूप आहे.
तैसा अर्जुन से
मोठे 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 गेलाय. हा हा हे बघा, यश ये मावळ मावळ मोठ्या त्याला
मुके ओ
बघा, यश म्हणता मोठ्या घे यश, त्या मोठ्या करायला लागेल.
मुके आई
बघा मासे आपल्याला भेटत आहेत मस्त.
क्या रहा
बघा मित्रांनो, इकडे मोठे आहे, मोठ्या काय शेती शेती बनायला बाबा यामन काय
ओए केकड़ा केकड़ा इधर इतना बड़ा मोटिया पकड़ पकड़ इसमें है
मोठे असते. आपण शिगणं आणली आणि फोटीतून आपल्याला खेकडे किंवा मुठे काढायला त्रास होते. बघा
क्या बाल दिन तो
मोठ्या आहे, मोठ्या ह्याच्या आपण फंगी ठेवून घेऊ.
ए, इस, ए, यस यस इधर मोटी है, आजा इसमें आजा
<laughs> मोठ्या ताव मारेल.
आजा रे.
बघा मोठे आहे,
अरे भाई हाथ डालना किसने इधर हाथ रे इतना बड़ा है.
हात नाही झाले का मुनिया?
मुझे समोर असेल ते बघ.
बघितलं बघितलं पहिला मावळ कर लगे.
जार ऊपर आ रहा है राजेश, ऊपर आया भी सुन जैसा है.
हाँ हाँ
अरे मग त्यांची नाही त्यांची नाही.
हाँ हाँ इधर देख यश बघ. हाय हाय मोठा आहे मोठा आहे. नाही दिलं मस्त. या साईजचे आपल्याला बोळे मासे भेटले पाहिजे.
मी माझा यायला बघ.
भेटल्या थोडेफार मासे भेटले, पकडायचे बाकी आहे. त्यामुळे सर मावळ.
या या पटी ना मी आजकाल ते करू ते. ओ भाई ये देख मोठी रे.
हाँ
ओ तिथं. अरे खोदा खोदून घालतो भाऊ.
बस चल. और आता मेन मेन आहे और तो डगल कर लागेल.
ओ ये देख मोठी रे.
इधर है,
इसमें इसमें ये देख इसका पंगड़ा इधर.
इधर पकड़े हाथ में.
हाँ ये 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 इधर
ए डगर उसको,
नहीं मारेगा ये देख.
डगर उसको यस.
रुक रुक रुक, ये डगल हो सकता है पे भाऊ. वीडियो कॉल इसका भी वीडियो निकालेंगे.
उधर से पीछे निकल.
इसके
<laughs>
पाय बघ यश, पाय बघ. तुम्हाला पाहतो बस.
ओ तामरा टीका ए धर रे मोठे
बघा खरवडला भेटलं, खरवडला. बघा मित्रांनो, ह्याला खरवड
ओ हो मोठे का ओय
चरबा चरबा म्हणतात, त्याचा पिल्लू आहे. पण याला आपण सोडून देऊ कारण याची साईज छोटी आहे.
ओ मोठे बघ.
याला आपण सोडू पाण्यामध्ये, जाऊ दे त्याला.
ओ my God ये बघा. होय बाय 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 ये ले.
हाँ
ओय ये ले रे.
हा तर बालकी मस्त आपल्या मासे भेटत आहेत. आपण आतापर्यंत एकच खड्डा चापलाय, अजून तो खड्डा आणि दोन खड्डे बाकी आहे.
हम्म.
काय ए, अरे काय काय
कान चुमुरा मारलं का?
काय
ओ
काय काय काय
ये बघा.
मया धरबस करते मया, आज भारी मासे पकडते.
ओ हम्म राहिला राहिला दगड अरे इसमें का मोटिया निकाला, कितना बड़ा था रे?
वाह,
ओ ये देख चामड़ा की क्या है रे?
बडा आहे बघा,
अरे वही था रे, वो मोटिया भी नहीं है।
हे मोठं आहे,
नहीं वो पकड़ा था वो किसमें डाला था?
चिंबोर का मुखिया है ना तांबरो है।
वाह।
भारी बारकी बारकी होते.
उधर मारा कैसे कर रहा है, मारा कितना जोर से कर रहा है।
हो इधर एकरू फस आहे,
हम्म
बड़ा है ना?
इथे चालू आहे मित्रांनो बघा, फटीमध्ये एकरू आहे, एकरू.
हाँ चालू है।
अरे बे एकरू आहे, एकरू फटीमध्ये एकरू आहे, दिसते का तुम्हाला?
ओ ऊपर
बघा एकरू पण भेटले एक. सामान घेऊन दाखवतो तुम्हाला, चांगली साईज आहे. माया फटीमध्ये मावर असेल पाय
ओ आ आ my God, अयो ये नो, इसका क्या करूं?
सारे दोहे दोहे
या काय
ये ये दे।
दोहो को।
दे दे
हाँ हाँ।
ओ my God, ओए सॉरी सॉरी सॉरी,
विजय तांबरो था।
तांबडो तो
हम्म
इसमें है
ये बाई शकते गेले मग ए सुसी ढेर सारे निकाला सनसेट ना. ए माया कान देख
हम्म
अरे रुक रे, सामान ये साला घुस गया।
अंदर घुस गया
हाँ इधर रुक गया, हाथ पतला है। हाँ हाँ इधर इधर हाँ ये देख, ये देख, ये लाना, ये मैं पकड़ूं, मैं पकड़ूं
इथे का ओ आवर आवर इकडे तांबड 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 तांबडा बघ तांदूळ दाखव.
निकाला
ए बाल्टीतून पाणी करू
हम्म
दे मग दाखव.
ये भारी साइज।
रख दो। अरे ना वो इसको लो तो फिर फेमू घेऊ को टाकू।
रुक एक एकुला मारताय रुक माया एकुला मारताय माया
बड़ा बड़ा दे
हो
हाँ, जाओ पास।
बघा भारी आहे, मस्त काम झालंय. आपल्याला खूप मासे भेटले आहेत, म्हणजे आपली दोन वेळेचे जेवण होईल एवढे मासे भेटले आहेत. आणि अजून आपण शोधत आहोत कारण इकडे पाणी आहे थोडंसं.
ओ सॉरी सॉरी सॉरी, इधर ये फिकर कांच हम भी ले रहा है, देखा उनको।
हम्म, बारिश हुई है।
हम्म, खाली एक बार काटना चाहिए।
ढीला है बहुत है। वाह, हाँ दे दे दे। अरे उसके पंजे पे ये, ये लगाओ ना डंडा।
हम्म,
ये संभाल के चावा मारे। हाँ हाँ।
पेमो।
मित्रांनो आता आपला खड्डा म्हणजे डोह उसपून झालेला आहे आणि डोहमधून आम्ही सर्व मासे पकडले. मी होतो, त्याच्यानंतर सुशील, यश आणि मयाने कॅमेरा पकडलाय. आम्ही चौघी जण आलो होतो आणि हे आपले आजचे मासे आहेत. आता आपण पलटी करू, एरकुलामध्ये पलटी करून दाखवू किती मासे भेटले ते. बघा एकरू पण भेटले, तांब पण भेटले. बघा मित्रांनो आजचं आपलं मावरं मोठे पण भेटले. हे आपलं एका खड्ड्यामधून मावरं पकडलंय. जर आपण दोन तीन खड्डे उपसले असते ना तर जास्त आपल्याला मासे भेटले असते. आपण एक खड्डा उपसला आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन जेवणाचे मासे भेटले. मस्त भारी काम झालंय. हेच तुको आता आपण घरी जाणार आहोत मित्रांनो. मस्त आपल्याला मुठे पण भेटले आणि बोय मासे पण भेटले. मित्रांनो तुम्हाला आजची डोह उसपाची मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवारचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओचा आनंद घेत राहा. व्हिडिओला करत तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.